नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप सोप्या पद्धतीने आपण दोन प्रकारचे मणी वापरून खूप छान असा नेकलेस तयार केलेला आहे, त्याचा व्हिडिओ आपण पाहूया पुढे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. चला तर आपण व्हिडिओमध्ये पाहूया मोत्याचा नेकलेस कसा तयार करायचा ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे मोती घेतलेले आहेत. हे दोन प्रकारचे मोती आहेत, एक निळ्या कलरचे आणि पांढऱ्या कलरचे, असे दोन प्रकारचे मोती वापरून आपण खूप छान असा मोत्याचा नेकलेस तयार करायचा आहे. येथे मी गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. हे पहा, ही ज्वेलरीसाठी अशी तार येते व नेकलेसला लावण्यासाठी हा गोंडा घेतलेला आहे. आपण ही तार एवढी मापाची घ्यायची आहे. तुमच्याकडे अंदाजे माप नसेल तर तुम्ही जो घरात आपल्याकडे नेकलेस आहे त्या नेकलेसच्या मापावरती तारेचं माप घ्यायचं. हे पहा, हे आपण येथे पाच मणी बसतील एवढी तार कट करून घेतलेली आहे. आपण तारेमध्ये मणी ओवून घ्यायचा व पाहायचे की पाच मणी बसतात व दोन्ही साईडला दुमडण्यासाठी तार सोडायची. एक अंगठ्या इतकी लांब आपण तार कट करून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये पाच मणी ओवून तार शिल्लक राहते. हे पहा, हे अशा आपण त्याला कड्या तयार करायच्या व त्या कड्या एका साईडला अशा फिरवून घ्यायच्या, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे अशा फिरवून घेतलेल्या आहेत मी. कड्यांची दोन्ही तोंडे एका एका साईडला अशी घ्यायची आहेत. असेच आपण सात ते आठ कड्या अशा तयार करून घ्यायच्या आहेत मण्यांच्या. हे पहा, हे असे खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी खूप छान असा नेकलेस कसा तयार करायचा. आपण हे असे नेकलेस साड्यांवरती, ड्रेसवरती विकत आणत असतो, ते विकत न आणता आपण असे नेकलेसही तयार करू शकतो व त्याच्यावर मॅचिंग कानातलेसुद्धा तयार करू शकतो. त्यासाठी मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईनचे नेकलेस व कानातले दाखवलेले आहेत, मोत्याचे कानातले, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे अशा आपण ह्या कड्या तयार करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण आता नेकलेस तयार करूया. आपण या कड्यांचे तुम्ही पाहू शकता तोंडे सर्व एका एका बाजूलाच फिरवून घेतलेले आहेत. आपण आता ही कडी एक साईडनी अशी वळवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये दहा ते पंधरा पांढरे मणी ओवायचे आहेत, एकसारखे पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मण्यांचे कलर बदलू शकता, तुमच्या साडीला किंवा ड्रेसला जे मॅचिंग होतील ते मणी येथे वापरू शकता. मी येथे पांढरे आणि निळे असे मणी वापरलेले आहेत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याच्या नथी, त्याचबरोबर मोत्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या, मोत्याचे कानातले, मोत्याचे नेकलेस असे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. हे पहा, हे जे आपण तयार केलेले आहे ते आपण ओवलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन मणी ओवून आपण पुन्हा ती कडी त्यातून अशी ओवून घेतलेली आहे. आता त्याच्या शेजारी आपण एक पांढरा मणी ओवायचा व त्यानंतर जे डिझाईनचे मणी आहेत त्याची कडी ओवून घ्यायची आहे. हे पहा, ही कडी अशी ओवून घ्यायची आहे. एक पांढरा मणी ओवला, त्यानंतर ही कडी ओवायची, पुन्हा त्याच्यात दोन ते तीन मणी ओवायचे व पुन्हा ती कडी ओवायची. असं आपण हे गळ्यातल्या यामध्ये अंतर सो एक एक मणी सोडून सोडून ओवायचं आहे. हे पहा, हे असे व्हिडिओमध्ये दिसत आहे. असेच आपण या पद्धतीनेच ओवायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप छान असा नेकलेस मी आज तयार करून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहत राहा व चॅनलला सपोर्ट करत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असं आपण इथे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतर कडीची दुसरी बाजू तारेमध्ये ओवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. असेच सर्व आपण कडी आणि मणी एकत्र ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपण यामध्ये पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. आपल्या सर्व कड्या व्यवस्थित अशा बसवून झालेल्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आपण हे असे मंगळसूत्र, बांगड्या किंवा नथी, कानातले विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरीसुद्धा आपल्याला बनवता येतात. हे पहा, या पद्धतीने आपण हे नेकलेस तयार केलेलं आहे. आपण त्याला जो गोंडा आहे नेकलेसचा तो येथे बसवून घ्यायचा आहे. हे पहा, आपण येथे हा गोंडा असा बसवून घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे नेकलेस तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने तयार केले करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर खूप छान छान असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत. त्याचबरोबर ताटावरचे रुमालसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान असा आपला हा नेकलेस तयार झालेला आहे. घरच्या घरी कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये खूप छान असा आपण नेकलेस तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा नेकलेस तयार झालेला आहे. हा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.